आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सोलापूरला पुन्हा पुराचा दणका बसण्याची शक्यता आहे. सीना नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे, तर भीमा नदी धोक्याच्या पातळीजवळ पोहोचली आहे. यामुळे नागरिकांची पुन्हा एकदा धडकी भरली आहे. आपण पुराचे अपडेट राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. अद्याप जर आपण राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. सीना नदीमध्ये चांदणी नदीमधून दहा हजार दोनशे एकोणतीस क्युसेक, खासापुरीमधून वीस हजार दोनशे त्र्याऐंशी क्युसेक, सीना कोळेगावमधून ऐंशी हजार एकशे पन्नास क्युसेक, भोगावतीमधून एकोणतीस हजार सातशे क्युसेकचा विसर्ग येत आहे. यामुळे सीना नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. दुसरीकडे पुणे जिल्ह्यात झालेल्या पावसामुळे उजनी धरणामधून ऐंशी हजार क्युसेकचा विसर्ग सोडला जात आहे. दुसरीकडे वीर धरणामधून देखील विसर्ग सुरू आहे. यामुळे भीमा नदीला देखील रौद्र रूप आलं आहे. भीमा नदीची धोका पातळी चारशे अठ्ठावन्न पूर्णांक चाळीस मीटर इतकी आहे, तर सध्या चारशे चोपन्न पूर्णांक बासष्ट मीटर पर्यंत पाणी पोहोचलं आहे. यामुळे नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.